माजी आमदार अरुण लाड आणि क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांनी आमदार विश्वजीत कदम यांना दिलेला पाठिंबा हा पलूस कडेगाव मतदारसंघातील ऐतिहासिक क्षण आहे. या एकतेमुळे कुंडलच्या क्रांतीभूमीतून विकासाच्या नव्या पर्वाला सुरुवात होते, असे स्वप्नाली विश्वजीत कदम यांनी ठामपणे सांगितले. कुंडल येथे काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत त्या बोलत होत्या. यावेळी उपस्थित असलेल्या भारती लाड, गौरीताई भोसले, मनीषा रोटे, मालन मोहिते, वैशाली लाड, प्रणाली पाटील, श्वेता बिरनाळे, मीनाक्षी सावंत, पूनम लाड, शुभांगी भिसे या कार्यकर्त्यांनी मतदारांचा उत्साह वाढवलाय. यावेळी स्वप्नाली कदम म्हणालेत की, मतदारसंघाचे भाग्यविधाते डॉक्टर पतंगराव कदम यांचे शिक्षण क्रांतिसिंह नाना पाटील बोर्डिंग कुंडल येथे झाले. त्याच काळात क्रांती अग्रणी जी. डी. लाड आणि डॉक्टर पतंगराव कदम यांच्यात एक अतूट नातं निर्माण झालं. आज या ऐतिहासिक एकतेमुळे आमदार विश्वजीत कदम यांना विक्रमी मताधिक्याने विजयी करून मतदारसंघाला एक प्रगतिशील दिशा देण्याची संधी मिळेल, असा ठाम विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. Bureau report, 7 Star News.